रामकृष्ण हरी यांनी वंदना पाटील नाथ भक्तीचा या युट्यूब चॅनल मध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण नवीन तालिकेल नवीन नाभीन, अभंग घेऊन आलेलो आहोत त्यासाठी त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल राम म्हणावे की श्याम म्हणावे राम म्हणावे की श्याम म्हणावे तुला काय म्हणावे बोल देवा बोल तुला काय म्हणावे राम म्हणावे की श्याम म्हणावे बोल देवा बोल तुला काय म्हणावे किती किती तू अवतार घेशी भक्तासाठी तू नयेशी कीर्ति कीर्ति तू अवतार घेशी भक्ता साठी तु धावू नयेशी रामाजीच्या साठी बादशाच्या भेटी साठी तू महार झाला राम म्हणावे की श्याम म्हणावे राम म्हणावे की श्याम म्हणावे बोल देवा बोल तुला काय म्हणावे बोल देवा बोल तुला काय म्हणावे पोथी वाचून कळली का गीता पुराणातील ही आहे प्रथा पोथी वाचून कळली का गीता पुराणातील ही आहे प्रथा काय फरक असा सांग भगवंता काय फरक असा सांग भगवंता तुम्ही सांगून द्यावे तुम्ही सांगून द्यावे आम की श्याम म्हणावे बोल तुला काय बोदेवा बोल देवा बोल तुला काय तु भक्ति भक्तीचे गुण मी गाता साथ देतो मला भगवन्ताु्या तुझा भक्तीचे गुण मी साथ देतो मला भगवंता जणी म्हणे नामा मी तुला म्हण भावे जणी म्हणे नामा मी तुला म्हण भावे वे। वे। राम म्हणावे की श्याम म्हणावे राम ம நே கிஷானவே துளா காய போலோ துளா காய நே ரே கிஷானவே ரே கிஷான நே போல் போல तुला काय म्हणावे बोल देवा बोल तुला काय म्हणावे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद